नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. आज आपण आलेलो आहे AMRAVATI जिल्ह्यातील धामणगाव विधानसभा क्षेत्रातील नांदगाव खंडेश्वर या ठिकाणी. नेमकं नांदगाव खंडेश्वरमध्ये आज आपल्यासोबत अक्षयजी पारसकर आहे, त्यांच्यासोबत आपण आज बातचीत करणार आहे. प्रथम तुमचं एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. प्रथम तुमच्या आमच्या दर्शकांना तुमचा परिचय द्या.
मी अक्षय प्रकाशराव पारसकर, माजी नगराध्यक्ष, नांदगाव खंडेश्वर.
काही दिवसापूर्वी आपल्याला माहीतच होतं की नांदगाव खंडेश्वरमध्ये अचानकपणे राजकीय स्फोट झाला की काँग्रेसचे दिग्गज नेते अक्षयजी पारसकर यांनी अचानकपणे भाजपमध्ये निवडणुकीच्या वेळेवर प्रवेश घेतला. नेमकं प्रवेश घेण्याचं काय कारण आहे त्यांच्यापासून आपण जाणून घ्या. नेमकं तुम्ही अचानकपणे नगरपंचायतची तुमच्या शहरामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीचे बिगुल वाजलेला आहे आणि निवडणुकीला निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. अचानकपणे काँग्रेसमधून तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला, काय सांगा?
काँग्रेसमध्ये माझी ही चौथी पिढी आहे. माझे आजोबा काँग्रेसचे पंचवीस वर्ष तालुका ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि आज तेव्हापासून आजपर्यंत आम्ही काँग्रेसमध्ये पहिले नांदगाव खंडेश्वरमध्ये ग्रामपंचायत राहायची.
सुरुवातीला
सुरुवातीला ग्रामपंचायत राहायची. ग्रामपंचायतमध्ये आमचा गट होता, पारसकर गट. हां, आम्ही आजपर्यंत माझ्या घरच्यांनी कोणचेच पदं भूषवले नाही. मी पहिला होतो.
म्हणजे ग्रामपंचायतमध्ये का नगरपंचायतमध्ये?
नाही, नगरपंचायतमध्ये मी पहिला पहिला आहे की मी पद भूषवलो नगर अध्यक्षाचं. हो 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 नगराध्यक्ष नगर नगराध्यक्षाचं पद भूषवलं.
नगराध्यक्ष नगराध्यक्ष पदाचं ना, म्हणजे ग्रामपंचायत जेव्हा होती आणि त्यानंतर याचं रूपांतर नगरपंचायतमध्ये झालं आणि नगरपंचायतमध्ये रूपांतर झालं असता तुम्ही प्रथमच नगराध्यक्ष म्हणून निवडून आले होते का
हो, नगरपंचायत. ते पहिले नगरसेवक, आता डायरेक्ट थेट नगराध्यक्ष आहे. पहिले नगरसेवकातून नगराध्यक्ष निवडल्या जाय. त्यावेळेस आमचे आठ नगरसेवक निवडून आले होते नगरपंचायतमध्ये. हो हो, काँग्रेसच्या पॅनलवर.
काँग्रेस काँग्रेसच्या पॅनलवर?
आणि त्यावेळेस मी नगरपंचायतमध्ये गटनेता होतो काँग्रेसचा आणि नगराध्यक्ष पण होतो.
एकीकडे माजी आमदार वीरेंद्र जगतापसोबत तुम्ही जुळलेले होते आणि तीन तीन ते चार पिढ्यापासून एक घराणेशाही, एक काँग्रेसचं, एक तुमचं पारसकर परिवार होता. अचानकपणे माजी आमदारा सोडून आजी आमदारासोबत कसे काय गेले?
चार पिढ्यापासून मी काँग्रेसमध्ये होतो. आम्ही इमानदारीनं काँग्रेसचे काम केले आणि आज आम काँग्रेस पक्षाचं असं काम झालेलं आहे, जो पाच पक्ष बदलून आलेला आहे काँग्रेसमध्ये, त्याला तिकीट देण्यात आली, ते पण आपण मान्य केलं. ठीक आहे, चला बा, तुम्हाला मला पहिले नगराध्यक्ष बनवलं होतं, त्यामुळं ठीक आहे, तुम्ही द्या त्याला तिकीट. पण जे खालचे नगरसेवक आहे, हां, जे काँग्रेसचे जुने लोक आहे, त्यांना डावलून तुम्ही दुसऱ्यांना जे नवीन आले त्यांना नगरसेवकपद आणि जे पाच पक्ष बदलून आले त्यांना नगराध्यक्षपद दिलं. मला प्रतापदादा अडसड यांचा विकास जो आहे नांदगाव खंडेश्वरमधला, हा पण मी पाहिलेला आहे सहा वर्षातनी. त्यांनी नांदगाव खंडेश्वरमध्ये खूप विकास केलेला आहे आणि गल्लोगल्ली रोड, गल्लोगल्ली नाल्या, सगळ्या समाजाचे समाजभवन, हा हे मी त्यांचा विकास पाहिला आहे. तर त्यांच्या विकासाच्या दृष्टीने मी बी जे पीमध्ये गेलो.
तुम्ही यापूर्वी काँग्रेसमध्ये असताना माजी आमदार रवींद्र जगताप यांच्यासाठी एक भरपूर अशी मेहनत घेतली पक्षामध्ये, या ठिकाणी काँग्रेस पक्ष हा तुम्ही निर्माण केला अशी शहरामध्ये चर्चा आहे. कसं बघाल तुम्ही या वक्तव्याकडे? आणि एवढं असताना सुद्धा ऐन निवडणूकच्या वेळी तुम्ही सांगितलं सांगितलं आहे आम्हाला का तुमची तिकीट डावलली.
सगळ्या नांदगाव शहराच्या नागरिकांना माहीत आहे की निष्ठावंत काँग्रेसचे हे घराणं आहे. निष्ठावंत काँग्रेसचं असून यांना तिकीट डावलली, सगळे लोक नाराज आहे नांदगावचे. हो, हे नांदगावची सत्य परिस्थिती आहे. म्हणजे निष्ठावंतांना काँग्रेसमध्ये जागा नाही याचा अर्थ असा होतो.
पण एकीकडे बघता जसं मागील काही निवडणुका पार पडल्या विधानसभेच्या, यापूर्वी वीस पंचवीस वर्षापूर्वी एक बालेकिल्ला म्हणून काँग्रेसची एक विधानसभा निवडणूकमध्ये ओळख होती आणि हे ओळख एक तुमच्यामुळे होती का?
हे काँग्रेसच्या निष्ठावंत कार्यकर्त्यामुळे होती. आज सहा वर्ष झाले काँग्रेसची सत्ता नाही आहे. लोकं टिकवणं तुम्हाला माहीत आहे, लोकांचे कामं करणं, लोकं टिकवणं, सत्ता असल्याशिवाय लोकांचे कामं केल्याशिवाय लोकं टिकत नसतो. भावनेच्या आहारी ये आहारी करून ते आपल्याला निवडून देतात, हां, पण त्यांचे कामच नाही झाले तर ते बोलतात आपल्याला की मी तुम्हाला निवडून दिलं, तू काम नाही केलं. अरे सरकारच नसल्यावर कामाचा काही प्रश्नच येत नाही.
सरकार जर नसलं तर जो ज्याप्रमाणे निधी पाहिजे त्याप्रमाणे येत नाही असं तुमचं म्हणणं ना?
हो, सरकार जर नसलं तर ज्याप्रमाणे निधी पाहिजे त्याप्रमाणे निधी येत नाही, गावाचा विकास होत नाही आणि लोकं आपल्याला दोषी ठरवतात की बा मी तुला निवडून दिलं आणि तू कोणचं काम करू शकत नाही.
लोकांना काही घेणं देणं नाही. लोक तुम्हाला निवडून देतात. सरकार कोणाची आहे काय आहे हे लोकांना कळते. हो, लोकांना आता बी जे पीवर विश्वास झालेला आहे, विश्वास पटलेला आहे. कोण की केंद्रात मोदी सरकार आहे, राज्यात दे फडणवीस सरकार आहे आणि हेच सरकार आता आपलं काम करू शकते हे लोकांना चांगलं पटलेलं आहे.
आणि नांदगाव शहर बघता एक या ठिकाणी जसं जो निवडणुकाचा जो होत होते यावेळी नगरपंचायतमध्ये या ठिकाणी अधिकाधिक सत्ता काँग्रेसची राहत होती, बरोबर.
हो.
आणि आता येणाऱ्या दिवसामध्ये या ठिकाणी तुम्हाला कसं वाटते वातावरण या नगरपंचायत निवडणुकीमधलं?
निवडणुकीचं वातावरण असं आहे, जो काम करन त्याला लोक वोटिंग करन. हां, आज प्रतापदादांनी एवढे काही कामं केले आहे नांदगाव शहरात, मला नाही वाटत त्यांना लोक नाकारू शकते.
आणि तुमचा प्रवेश प्रतापदादा हस्ते यांच्या हस्ते झाला, अधिक तुमच्यासोबत कोणाकोणाचा प्रवेश झाला?
माझ्या माझ्यासोबत माजी सभापती गजाननराव मारोटकर, वनमालाताई खळसे माजी सभापती नगरपंचायत, विजयाताई लहाबर ते माजी सभापती होत्या आणि माझ्यासोबत जे जुळलेले लोक आहे शेकडो, त्यांनी सगळ्यांनी आता बी जे पीत प्रवेश केलेला आहे.
म्हणजे काँग्रेसमधून ते पण तुमच्यासोबत बी जे पीमध्ये गेले, म्हणजे तुम्ही एकटे घेऊन नाही एकटे नाही गेले, अनेकांना घेऊन गेले, शेकडो लोकांना
नाही नाही हां, शेकडो लोक बी जे पीतनी प्रवेश केला आहे आणि त्यांना पण बी जे पीचे जे विकास आहे तो पटलेला आहे आणि जे निष्ठावंत आहे त्यांनी सगळ्यांनी बी जे पीत प्रवेश केलेला आहे.
बी जे पीत प्रवेश केला आहे. आणि आज तुम्ही समजा म्हणजे पाच ते सहा दिवसापूर्वी तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला आहे, म्हणजे तुम्हाला काय असं एकाएकी भाजपमध्ये जा का जाऊशा वाटलं, म्हणजे काय असं दुखावलं मन, कुठे मन खंत कुठून निर्माण झाली तुम्हाला काँग्रेसमधून भाजपमध्ये जायची?
खंत असा विषय, आम्ही पाच पिढ्यापासून काँग्रेसमध्ये आहे आणि काँग्रेसवाल्यांनी जो पाच पक्ष बदलून आला त्यांना नगराध्यक्ष दिलं आणि जे निष्ठावंत कार्यकर्ते आहे काँग्रेसचे, एवढ्या वर्षापासून काँग्रेस सांभाळत आले, त्यांना पण नगरसेवक पद नाकारलं. जे नवीन आलेले आहे, जे काँग्रेसमध्ये त्यांचा संबंध नाही, अशा लोकांना त्यांनी तिकिट्या दिल्या. ते कायच्या भरोशावर दिल्या, काय दिल्या, ते आता तिथनी एवढ्या खोलात आपण जाऊ नये. तर असा विषय झाला आणि प्रतापदादाचा विकास आम्ही पाहिलेला आहे, म्हणून त्यांच्या विकासाच्या याच्यावर आम्ही क बी जे पीत गेलो.
प्रतापदादांनी अनेक कामं केली आहे का नांदगावात?
अनेक कामं केली आहे, काँग्रेसनं पण कामं केलेली आहे. हां, पण आता सरकार बी जे पीची आहे. आज चार वर्ष अजून सरकार बी जे पीची आहे. काँग्रेसमध्ये निवडून आलो असतो पण लोकांचे कामं नसतो करू शकलो ना. लोकांनी मग आम्हाला दोषी ठरवलं असतं, मी तुम म्हणजे तुम्हाला निवडून दिलं पण तुम्ही कामं कोणचेच करू शकत नाही.
असा समज लोकांचा झाला असता.
म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर, मुख्य मुद्दा तुमचा विकासाचा मुद्दा, विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला, बरोबर?
विकासाचा. हो, बरोबर आहे,
नक्कीच बघता अक्षयजी पारसकर यांनी आपल्याला रोखठोकपणे मुलाखत दिलेली आहे. नेमकं विकास, नांदगाव शहराचा विकास अधिकाधिक कसा होईल, त्यांचं कधी शहराकडे अधिक लक्ष आहे म्हणून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, बरोबर?
बरोबर आहे. नांदगाव शहराचा विकास करायचा आहे आपल्याला, म्हणून मी भाजपमध्ये प्रवेश केला.
नक्कीच अक्षयजी पारसकर आपल्यासोबत होते, यांनी आपल्या सोबत बातचीतसुद्धा केलेली आहे. नेमकं त्यांनी प्रवेश का केला भाजपमध्ये हे सुद्धा त्यांनी आपल्याला सविस्तर माहिती आपल्या एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीला दिलेली आहे. तर बघत रहा एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीला, लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.